हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज सकाळी सकाळी चालले माझं असं पोरांच्या डब्यासाठी मस्त चपात्या बनवायचं. आणि इकडं म्हणलं ना तर इकडं माझं आज बऱ्याच दिवसातून भरलं वांगं बनवलेलं आहे मी. आणि असं मस्त बघा आपलं भरलं वांगं ना शिजत आहे. तर अगदी सरबरीत नाही तर अगदी असं सुकं मस्त वांगं झालेलं आहे. बऱ्याच दिवसातून मी केले ना असं भरलं वांगं. आणि अक्षताला माऊलीला म्हणलं ना वांग्यापेक्षा मसाला जास्त आवडतो चपाती बरं खायला. तर आज बऱ्याच दिवसातून असं मस्त भरलं वांगं बनवलं आहे. तर सकाळी सकाळी बघा हे एक टेन्शनमध्ये झालं, असं झालं ना अचानकच बघा वानेर मामाना असं माकड आलेले आहेत आमच्या घरी. तर झाडावरती एक असं दोन आलेले, एक झाडावरती आणि एक खाली. तर त्याला बघा थोडंसं ताण लागलेली ना पाणी पिण्यासाठी ना अचानक असं आलं. आणि मला असा आवाज आला की अचानक पत्र्यावरती आवाज आला ना थोडासा. तर मी बाहेर बघायला आले तर हे बघा असं दोन्ही, एक खाली एक झाडावरती एक असं खाली. तर बापरे इतकी पोरं भेत होती आणि इतकी ओरडत होती ना, तर लय भेत होती. तर बघा इथे एक झाडावरती पण बसलेलं आहे आणि एक म्हणलं ना तर एक खाली. आणि सगळे पोरं ना लहान लहान लेकरं सगळे त्याच्या मागच पळायचे माकडाच्या. आता 2-3 तास ना आमच्या झाडावरतीच बसून होतं. तर आत्यांनी त्याला चपाती पण टाकलेली. तर मला पण खरंच लय भीती वाटते बरं का, असं वाटतं की अंगावरती आलं बिलं तर काय करावं काय नाही. तर खरंच लय. आणि मला आता सकाळी सकाळी जायचे ना गवताला सगळी कामं करून. तर हे बघा असं आता वाजलेत ना 12:30 12:45 वाजलेले गवतावरनं यायला. तर बघा सकाळी स्वयंपाक झाल्यानंतर आज मला उठायला उशीर तर कामाला उशीर असं झालेलं आहे. तर स्वयंपाक देवपूजा झाल्यानंतर ना गवताला जावं लागलं लगेच 9:30 9:45ला. तर गवतावरनं आल्यानंतर बघा अजून कपडे भांडी तशीच होती, घरात सगळ्या पसारा तेच होता, ते पण आवरायचं अजून मला बाकी होतं. आणि अक्षता माऊलीना लवकरच शाळेत गेलेली 10 वाजता, म्हणजे मी गवताला गेले की लगेचच गेलेली. तर अशी कामं पडली होती माझी सगळी, कपडे भांडी तशीच. तर आज बापरे सकाळी सकाळी खरंच आज लय गोंधळ झाला आहे माझ्यासोबत. हे माकडा मामाने प्रत्येकांच्या बघा गोळ्या ज्यावेळेस दवाखान्यात जाईन ना त्यावेळेस असं आणून ना एक दोन एक दोन खाऊन असंच राहिलेल्या गोळ्या, जसं काय की मेडिकलच टाकायचं असल्यावर एवढ्या गोळ्या असं साठलेत, औषधाच्या बाटल्या गोळ्या. परत अजून काल माऊलीला आणि ते माऊलीच्या पप्पांना दवाखान्यात नेलं ना, परत त्या दोघांच्या गोळ्या इथं असं राहिलेल्या आहेत. अजून इकडं काय, आणि अजून एक बरेच बघा एका बॉक्समध्ये पण अजून गोळ्या बऱ्याच आहेत त्या. असं झालं की हे जी ना टूप आहे ना आहे, तर हे बघा मला कानासाठी गेल्या वेळेस माझा कान दुखत होता ना, तर त्यावेळेस ही टूप आणलेली, ते टूप आहे. आणि हे औषध ना मला मूतखडा झालता ना त्यावेळेस हे पण औषध असं आणलेलं आहे ना.
तर खरं सांगते, ह्या औषधाचा 100% मला फरक पडला. असं अर्धीच बाटली बरं का, आता सध्या सांगायचं म्हणलं ना अर्धीच बाटली आहे, तर अर्ध्या बाटलीतच ना मला फरक पडला, एका आठवड्यातच फरक पडलेला आहे. आणि ही माऊलीला लागलं होतं ना त्यावेळेस ते आणलेलं आहे पायाला. तर अशा बापरे एवढ्या सगळ्या गोळ्या साठलेत ना. हे शाळेतले बघा, हे ORS pocket आहे, ORS pocket. आणि हे बघा अशा गोळ्या, ह्यांना काय मला काय पोरांना काय, अशा इतक्या भारी भारी गोळ्या म्हणजे की महागाच्या गोळ्या आहेत ना, तेवढ्या सगळ्या गोळ्या. ही 120 रुपयेचं पॉकेट आहे. एवढ्या गोळ्या सगळ्या अशा पडून राहिलेल्या आहेत. बापरे लय महागाच्या गोळ्या आहेत, लय म्हणजे लय. हे 90 रुपयेचं आहे. असं की तशाच आणलेल्या आहेत, जशा ना तशाच आणलेल्या आहेत त्या गोळ्या. ही तर 218 रुपयेचं पॉकेट आहे. असं गोळ्या इतक्या महागाच्या असतात ना, तर एक दोन दिवस ना खाऊन हे परत 130 रुपयेचं आहे. एक दोन दिवस खाऊन बघा, हे असं जसंच्या तसं पॉकेट राहिलेलं आहे इथं गोळ्यांचे. अजून एका बॉक्समध्ये म्हणलं ना तर बऱ्याच गोळ्या आहेत त्या. आपल्या अक्षूचं चाललंय बघा शाळेतनं आल्या आल्या असं मस्त शेवाया बनवायचं, तिखट शेवाया. काय बनवते?
तिखट शेवया.
तिखट शेवया तिच्या एकदम फेवरेट आहे. तिला ना भरपूर साऱ्या शेवया आवडते, तिखट शेवया. तर असं मस्त तिखट शेवया बनवायचं चालेल. काय काय टाकलं तिखट शेवया बनवायला? काय काय टाकले?
चाट मसाला, मॅगी मसाला, चाट मसाला, मॅगी मसाला, सुहाना मसाला, हळद, जिरी, मोहरी आणि मीठ आणि तेल.
मीठ, तेल. बापरे. तर आपल्या अक्षूला बघा जास्त काही बनवता येत नाही, पण जे काही बनवता येते ना तर ते नक्कीच मसाले भात म्हणा, शिरा, उपीट, शेवया, चपात्या, साधी सिंपल भाजी, थोडं थोडंसं आता असं करून ना शिकायला लागली. असं मस्त शेवयाचा खरंच खूप छान वास येते. तर बघू तयार झाल्यानंतर. आल्या एकदाच आपल्या अक्षूच्या शेवया बनवायच्या. तर असं बघा, असं मस्तपैकी गरमागरम शेवया ना तयार आहे त्या. तर हे बघा अशा पद्धतीच्या शेवया बनवल्या आहेत. तर या सगळे शेवया खायला,
या सगळ्या शेवया खायला.
आता वाजलेत ना संध्याकाळचे 6, 5:45, 6 वाजलेले आहेत. तर चला सकाळ तर कामच कामं, एक काम करस तर एक काम पुढं दिसतंय. दळणं वगैरे करायचं होतं ना मला ज्वारीचं, आणि गहू वगैरे चाळायचं होतं, सगळी कामं झाडून लुटून, आणि भांडे वगैरे सकाळची तशीच होती. तर आत्ता भांडे घासले आणि कपडे म्हणलं तर आज धुवायला उशीर झाला ना, तर कपडे अजून सुकलेले नाहीत. तर शेळ्यांचं बघा झाडून वगैरे काढलं. तर अक्षता गेली ना आजीबरोबर सर्वे करायला, आणि माऊली म्हणत तर असाच बाहेर गेलेला आहे.
आणि बरेच दिवस झाले ना माझ्या केसांना जे तेल बनवते ना ते तेल संपलेलं, एक आठवडा 2 आठवडे झालं, तर मला काही कामामुळे तेल बनवणं झालंच नाही. तर चला आज मी फायनली तेल बनवणार आहे आणि त्याच्यासाठी मी काय काय गोळा केले ना तर ते पण बघूया. आणि मग दुपारपासून ना असं 2-3 दळणं पण आलेले आहेत. तर चला आता गिरण पण चालू करायचे. आतमध्ये अंधार अंधार पडलेला आहे. असं शेळ्यांचं झाडून वगैरे काढलं. असं. आणि आता 2-3 दिवसच ना, 3 ते 4 दिवसच आपली करडं राहणार आहेत, परत करडं जाणार आहेत, एकच शेळी राहते मग. इकडं ना तर हे बघा असं मी थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे आणि थोडीशी जास्वंदीची पानं, जास्वंदीची फुलं आणि अगदी 2च गुलाब भेटलेले ना, तर त्याच्या अशा पाकळ्या घेतलेले. आणि इकडं म्हणलं ना तर थोडंसं तीळ, काळं तीळ घेतलेले आणि इकडं थोडंसं मेथीदाणे, थोडंसं जवस आणि हे बघा असं ॲलोवेराचं तेल घेतलेले आणि पॅराशूटचं एक तेल घेतलेले. तर गेल्या वेळेस मी पॅराशूट तेलाचे नव्हतं बनवलं, तर माझ्याकडं बघा आता सध्या ॲलोवेराचं तेल ना थोडंसं कमीच आहे आणि त्याच्यासाठी हे घेतलेले मी पॅराशूटचं तेल. तर चला आता बनवायला घेणार आहे मी आणि अगदी लोखंडी तव्यातच बनवणार आहे मी. प्रत्येक वेळेस लोखंडी तव्यातच असतं माझं. हे बघा मेहंदी वगैरे लावण्यासाठी, परत हे तेल बनवण्यासाठी, त्याच्यासाठीच हे तवा केलेला आहे मी, लोखंडी तवा आहे. हे बघा दोन्ही पण बाटलीतलं ना एवढंसं तेल झालेलं आहे. इकडे मी ठेवलेलं आहे आता तवा गरम करायला, असं तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि एक एक करून ना आता सगळं तेलात टाकून घ्यायचे. अगोदर म्हणलं ना असं हे तिन्ही पण संगटच टाकूया, असं तिन्ही करून. एक एक करून ना असं सगळं तेलात मी टाकून घेतलेले. आणि अगदी मी तेल 20 ते 25 मिनिटं ना असं मंद म्हणजे की 2 वरती बारीक गॅस करून ना असं तेल चांगलं असं उकळून घेणार आहे, कारण की सगळा अरक उतरला पाहिजे आणि मस्त तेल पण मस्त असं झालं पाहिजे. हे बघा असं तेल ना बनवून झाल्यानंतर मी एका सुती कपड्यात ना गाळून घेतलं. नंतर त्याच बाटलीत ना असं त्याच बॉटलमध्ये असं तेल भरून ठेवलं की जेणेकरून भरपूर दिवस जातं, महिना 2 महिने असं तेल जातं. तर खरं म्हणलं ना तर तुम्हीसुद्धा एक वेळेस नक्की करून बघा. तर खरं सांगते बघा, मला तर म्हणजे की फरक पडलेला आहे. असं बरेच दिवस झाले ना, आता मी 2-3 वेळा झालं असं माझं तेल बनवायचं, म्हणजे की केस गळतीवरती ना खरंच फरक पडतो.
आणि तुम्ही पण एक वेळेस नक्कीच ट्राय करून बघा. माझ्या जेवणात ना असं बाजरीच्या भाकरी बनवलेत आणि आज ना असं मस्त बेत आहे बघा, इकडं रस्सा उकळतोय असं. आणि वरनं ना थोडीशी अशी कच्ची कोथिंबीर टाकलेली मी. आणि हे म्हणलं ना तर असं इकडं मी असं मिठाचा मासा बनवलेला आहे. तिकडं म्हणलं ना असं मस्त चमचमीत असं फ्राय बनवलेली, म्हणजे मच्छी फ्राय बनवली. आणि अक्षतासाठी म्हणलं ना तर असं बघा अंड्याची पोळी करायची. अक्षता मासं अजिबात खात नाही. आणि असं मस्त चिलापी फ्राय बनवायची चालू आहे माझं. आज बऱ्याच दिवसातून बनवलेलं आहे, तर मला तर आठवत नाही कधी बनवलेलं आहे. एक 1.5-2 महिने झाले असेल बनवलेलं. तर असा बेत आहे बघा आजचा आमचा जेवणाचा. तर या सगळे तुम्ही पण जेवायला. आणि माऊलीसाठी म्हणलं ना तर सकाळच्या चपात्या होत्या ना, सकाळच्या चपात्या आणि दूध खाल्लेलं आहे माऊलीनं. बघा अजून चपात्या शिल्लक राहिल्या, तर थोडंसं भरलं वांगं होतं, दूध होतं, चपात्या होत्या, तर तेच माऊलीनं खाल्लेले. आणि अक्षदासाठी माऊलीसाठी म्हणलं ना तर असं अंड्याची अक्षदासाठी असं अंड्याची पोळी बनवायची. आता झालं एकदाचं जेवण वगैरे आणि आत्ता वाजलेत ना संध्याकाळची 10:45. तर बघा जेवण झाल्यानंतर ना असं लगेच मी गॅस घासायला घेतलं. तर ज्या दिवशी नॉनव्हेज असतं ना घरात तर त्या दिवशी माझं हे असंच काम असतं संध्याकाळचं, म्हणजे 11 वाजू किंवा 12 वाजूपर्यंत सगळं स्वच्छ, गॅस, फरशी, भांडी तर दररोजचे स्वच्छ असतात, पण गॅस म्हणलं ना तर लगेच स्वच्छ करून ठेवायचं. भांडी मी अगोदर घासून घेतली तर बाहेर ना भरपूर असा अंधार पडला आहे, अख्खं गाव झोपलं पण माझं काही अजून कामच झालेले नाही. तर गॅसची शेगडी वगैरे घासून घेतली, भांडी घासून घेतली आणि आता ना फिनिल टाकून ना असं माझं स्वच्छ फरशी पुसायचं चालू आहे. तर बघा सकाळी उठल्यानंतर ना माऊलीला आंघोळ केल्यानंतर लगेच काही ना काही खायला बनवायचं असतं आणि माऊलीसाठी ना ही गोष्ट चांगली नाही आणि म्हणजे की असं करावंच लागतं मला. मी प्रत्येक वेळेस माझं हे असंच असतं, नॉनव्हेज असेल ना तरी असंच असतंय.